नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता माझा स्वयंपाक चालू आहे. वेळ आहे रात्रीचे 8:45 वाजलेले आहे. तर इथं बघा मी मसाला भाजून घेतलाय, कांदा खोबरं लसूण टाकायचं आहे. आणि मच्छी आणलेली आहे नेहमीप्रमाणे. ही मच्छीची गाबोळी बघा, आता अर्धीच आहे, टायगरसाठी मी काढून ठेवलेली आहे. अर्धी हे मच्छी आहे ना, ही जी फिश यांचे स्लाईस म्हणजे मच्छीचे तुकडे, तर ते मी तळून कालवण करणार आहे, अर्धे तळून खाणार आहे असं. तर तिकडे तुम्हाला आवाज येत असेल, इकडे माझा बाबल्या बसलेला आहे आणि तिकडे आमच्या इथं बँजो लागलेला आहे. तर बँजो कोण वाजवतोय बघा, टायगरचं लग्न आहे. सुजलनी पियानो बघा किती मोठा आणलाय आहे ना. गाणी चालली हो. त्याला कोणतं गाणं दिलेलं मागाशी वाजवायला? द्या.
दो हंसों का जोड़ा बिछड़ गया है. दो हंसों का जोड़ा बिछड़ गया.
वाजवा वाजव बरं, कोणता कोणता दिलेला?
लय जुना गाणं.
अरे दाखवा कोणतं गाणं आहे, दाखवा कोणता.
त्याला हे बघ हे. थांबा.
आई शपथ. अरे पण हे गाणं वाजवाल तो, पण हे माणसं नाचतील कशा?
अगं गरब्याला वाजवत, गरब्याला वाजवतात ते गाणं दांडियाला नवरात्रीला.
तुम्ही कसे नाचाल? अरे
त्याचा बाप वाजवतो व्यवस्थित, त्याचा पप्पा, त्याचा पप्पा नीट वाजवतो, एकदम छान वाजवतो गाणं ते.
असं आहे. अरे पण ठीक आहे वाजवाल, पण ते नाचतील कशी मला हे कळत नाही.
गरब्याला दांडिया नाही खेळणार याच्यावरती.
टायगर काय याच्या पप्पा येडं झाले काय? काय दो हंसो का जोडा बिछड गया, बँजो वाजवायला लावतात, पियानो वाजवतोय वाजवतोय. अरे वा वाजवलं. हा घ्या नाचा.
हो, दांडियाला एकदम दांडियाला
याच्यावरती याच्यावरती असं असं करून नाचायला लागणार आहे.
हे वाजव,
आय काय गाणी देताय तुम्ही कुठल्या काळातली पर काय
हे वाजव, हे वाजव नीट, नीट वाजव ना, तुझं फटका टाकतो आता.
बघा आता ते. <laughs>
नाही हे वाजव.
अरे वा, हा हा जमलं जमलं जमलं, बंद करते.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
हा, वाजव.
वा वा, मस्त. टायगर मस्त ऐकतोय हा इकडं. गाणी ऐक टायगर.
बरोबर आहे.
तुला कसं काय कळतं रे याच्यात अ ब क ड असं लिहिलंय?
कभी अब नाम को
नाही.
मग मग तुला हे थांबा हो, ऐका ना.
तेरे वाजव. सारेगम पदनीचा आहे ना याच्यामध्ये.
असं आहे, पण हे कसं काय कळतं?
सूर सूर असतात.
असा असतो.
सा.
सा रे ग म प ध नि सा.
अरे मग तुला एक एक ती बाराखडी करून करायला लागते ना?
मग
हा, प्रॅक्टिस करावी लागते त्याला.
हा.
आता आता वाजव पुढचं.
चा हु हो चा उकार हे सगळे बाराखडी आहे.
असा नाही, सुरानुसार चालवावं लागतं.
सूर सूर पकडावं लागतात ते.
सूर काय कळत नाही मला.
नाम को तेरे अभी अब नाम को तेरे आवाज मैं ना दूंगा, आवाज मैं ना दूंगा.
हो, किशोर कुमार.
आता पुढचं पुढचं पुढचा अंतरा घे.
हा,
देख मुझे, देख मुझे, सब है पता, सुनता है तू मन की सदा. देख मुझे, सब है पता, सुनता है तू मन की सदा.
गाणे पाठ कर.
मितवा
हा, वाजू द्या, वाजव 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 आता.
मेरे यार तुझको बार बार आवाज.
एक नंबर भाई.
हाँ, मन की सदा देख मुझे, सब है पता, सुनता है तू मन की सदा.
सुजल भाई, सुजल भाई एक नंबर आहे. सुजल, वाजव वाजव, भाऊचं गाणं वाजव.
ओके, परत घे, परत घे मितवा, परत घे मितवा, मितवा परत. मेरे यार तुझको बार बार.
आईच्या गावात आहे.
टायगर म्हणते काय झालंय यांना, काय झालंय ना?
त्यांचे गाव एकदम पहिले.
चला काय गाणं पूर्ण आपण हे केलं ना, कॉपीराईट येईल.
एक नंबर.
माहिती आहे ना मागं कसं केलेलं, मागं पण हा व्हिडिओ टाकलेला मी एक, तर सुजल वाजवत होता, पियानो आहे तो, पण तरी कॉपीराईट आला चॅनेलला.
भाऊने करिअर एकदम एक मस्त करिअर.
मग काय मतलब नाही चॅनेलचा माझ्या, म्हणजे व्हिडिओचा.
हे ऑर्गन येतो यामाचा.
हा पण ठीक आहे, पण कॉपीराईट येतं लगेच, ते दुसरं जरी हे केलं तरी.
आता
म्हणून जास्त मी पूर्ण गाणे तुम्हाला वाजवून दाखवत नाही. तसं सुजल चॅम्पियन आहे गाणी वाजवण्यात. सुजल ऑर्डरी वगैरे घेतो, गणपती लग्नाच्या सगळ्या सगळ्या ऑर्डर तो घेतो, गरबा हे ना असं. जाऊ द्या, त्यांचं चाललाय टाइमपास आपला. सुजलनी ते आणलंय, वाजवत बसलेत आपले, चाललंय त्यांचं. मी पण आता इथे जेवण बनवते.
आणि लेट होत चाललंय मला. तर मी मच्छी आणायला गेली, सुमितला म्हटलं चल, सुमितची बर्गमॅन घेतली आणि आम्ही दोघं जण गेलो, मच्छी घेऊन आली पटकन. व्हिडिओ काय काढला नाही, म्हटलं फटाफट जाऊया. 7:30 वाजलेले आहे, 8 वाजेपर्यंत मच्छी घेऊन फटफट आलो आणि आता जेवण बनवायला लागली, मच्छी साफ करून. तर चला आता मच्छी बनवते. टायगर, ए टायगर. तर इथं बघा आम्ही आत्ता आलेलो आहोत अंजूच्या घरी आणि अंजूच्या घरी बरेच असे पाहुणे आलेले आहेत है ना. तर का आलेले आहेत, का आलेले? आता कशी आली ग शाने, का पळालेली आता, का पळालेली आता, पळालेली हा. आता आता ही होणार आहे आत्या, ही दुसरी आत्या. आणि हा कोण? काका. हा काका, या आजी आणि ही मावशी आणि या सख्या आजी, सख्या आजी. ए बाबा आम्हाला पण घेऊन जायचं बरं का.
हा, आणि ही आजी गावची आजी.
हा हा, ही मावशी आजी ना, मावशी आजी का कोण? आत्या आजी, मामी आजी, मावशी आजी आणि या सख्या आजी.
मामी आजी. आणि तू कोण?
ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
अरे तू कोण? तू कोण होणार?
आणि हिचा डान्स बघायचा संध्याकाळी आपल्याला बरं का. तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे एवढं आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये एवढं कव्हर करता येणार नाही, तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्या नक्की बघायला मिळणार आहे. अंजूचा फुल डान्स असणार आहे, आहे ना, आत्याबाईचा. अरे वा वा, लय खुश आहे अंजू, लय खुश आहे. तर आज आहे साक्षीचं डोहाळे जेवण है ना. तर खाली आम्ही हॉल घेतलेला आहे, तर तिथे जाणार आहोत. तर संध्याकाळी 5चा कार्यक्रम आहे आणि सगळेजण आम्ही जाणार आहे. सगळेजण उत्साही आहेत, मेहंदी बिंदी काढून आहेत. अरे वा वा,
मी नाही काढली, मी नाही काढली. आजीबाईने काढली.
आजीबाईने काढलीत मग, आजीबाई जोरात आहे ना. अरे काका, अरे काका कुठे गेला? ए काका, अरे तुझी वहिनी कुठे गेली? अरे वहिनीला भांडी घासायला लावलीस, काय भारी आहे तुम्ही लोक रे. हा अरे जिला बाळ होणार तिला आराम करायला द्यायचं, तर तिला भांडी घासायला दिली.
तुझं त्यांनी काम केलं पाहिजे आता.
आणि या मस्त बसल्यात आतमध्ये. काय नाही नाही, काम करायला पाहिजे. आता ती काम करणार तर ती नंतर तिला आराम करायचा आहे.
हे डुग्गूला दाखव, चार वेळा बघतो.
ए बघू डुबूला, डुब्बू आहे.
डुग्गू हाय कर, हाय हाय.
हा हाय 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 हाय, सगळे हाय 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 हाय, सगळे आहेत ना.
संध्याकाळी लवकर या.
हा मग येणार ना आम्ही, सगळे येणार.
तिची तयारी झाली ना?
हा तागुडी, अरे
ए
टायगरने ढूस दिली. अरे धक्का दिला, धक्का लागला बाबू, काय नाही केलं.
काही नाही.
टायगर आला असा आणि असा ठुमका दिला बस,
टायगर एक चमका दिला तर डायरेक्ट खाली बसला.
तो लगेच खाली बसला.
काय केलं? ए टायगर रडायचं.
ए टागुडी, काय केलं
कोण आहे हे? काय चिकट चिकट लावलंय?
काय तरी साड्या असेल.
साड्या आणल्यात. अरे बापरे वा, ए माझी पण सेम आहे ना अशी अंजू.
प्रीतीने आणली.
अरे वा,
ए टागुडी, तू काय केलं? नाही, वा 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 वा, अरे वा
बघा यांचं साड्यांचं कलेक्शन.
ही कोणी दीदीनी
ए टागुडी,
ती घालणार आहे बहीण.
हिरवी वाली ही घालणार आहे.
मी ऑफिस मध्ये भेटली.
अरे वा, हा काल पण सांग कोणाचा त्याच्यात फोटो आहे.
त्याचा फोटो बघ ना, फोटो त्याचा फोटो आहे. हा हा त्यांचा.
ए हा रे, हे बघ कसं करून दिलंय ना त्यांनी.
अश्विन वहिनी साडी.
अरे सगळ्या अर्ध्याच्या सगळ्या मलाच देत
या अश्विनी वहिनीने आणली, या अश्विनी वहिनीने आणली.
जाते घेऊन आता. हा सगळ्यांनी भारी भारी साड्या आणल्यात.
ही मम्मी,
आता
ही मला माझ्या ऑफिस मध्ये दिली तिला.
साक्षी, एक एक तासाने साडी चेंज करायची. हा हा, मग एवढ्या भारी साड्या सगळ्यांना नेसून दाखवायच्या.
अजून येतील आज भरपूर.
आज भरपूर येते.
हा ना, साड्याच साड्या सगळ्या एक एक तासाने नेसायच्या.
हा बघा यांचं डोहाळे जेवण आहे.
हा, हे तर ढोळ. आता हे असा रुपये म्हणतात.
हे बघ, सगळ्या एक एक तासाने साड्या ह्या नेसायच्या
पिल्लू, हे आमची
हे बघ,
असं बोलते.
पिल्लू आली, आमची नॅनू आली.
हिरवी ना, हा हिरवीच लागते ना.
अरे सगळ्या ओटीत घालतील ना. तू ज्ञाना हात
हा या सगळ्या उठत आहे.
नॅनू नॅनू नॅनू.
लावते बघ.
नाही, सगळ्या मस्त आहेत.
वा वा वा, अरे वा वा वा,
हिरवा कलर पण सगळ्या हिरवे चालते, वेगळे वेगळे घालण्यात पण
हा
ही त्या दिवशी ऑफिस मध्ये आलती ना, माझ्या हॉटेलमध्ये काम करते दिवसभराचं.
हा
त्या लोकांनी दिली मला
हा,
साडी, पैसे.
पैसे पण.
हे बघ, त्याच्यावर आमच्या दोघांचा फोटो पण आहे.
हा ना, हे काय बघितलं पण ते नाव आलंय ना वरती.
दिला. नाही, ते काढून नाही, ते साडीचं नाव ते.
अच्छा हा, हे फोटो बघा कसं दिलंय, मस्त आहे ना. इंस्टाला पण हा फोटो टाकलेला आहे, मी बघितलाय, आणि पत्रिकेवरती पण आहे. तर चला, आज खूप धम्माल येणार आहे. सगळ्या साड्या साड्या गोळा करायच्या, त्यातली एक साडी टाकणार आहे मी मस्त. माझ्याकडे साड्या आणून त्या सगळ्यांनी आहे बरं का.
साड्या गोळा करायला आलोच
साड्या गोळा करायला मीच राहते.
हे पण तू नक्की,
एक साडी बॅगेत भरते पटकन.
हे पण तू नक्की होणार कोण आहेस? आत्या होणार आहेस का मावशी होणार आहेस का आजी?
आत्या, आजी, मावशी की नाही है ना?
जे पहिले नात आहे ते.
आत्या हा, आपलं आपलं नातं पहिलं नंद भाऊजाईचं आहे ना. हे येड्या नुसतं ताई बाई अक्का ताई करतात
ताई
आम्ही पहिल्यापासूनच ताई बोलतो.
तिथं काय. हा ना,
आम्ही ताई केलंय आता त्यांना तरी म्हणतो.
मावशीची पोरगी.
हा,
मग तुमची कोण झाली नणंद? हा, हे मावशी होत्या, कुठे गेल्या? आहेत का? आहे बाई, काय कुठे जाणार आहे? नाही का, आम्ही शिफ्ट केल्या का काय मावशीला म्हटलं नाही ना. त्या मावशीची मुलगी, त्यांनी मुलगी मांडलेली अंजूच्या मम्मीची.
ताई
पिल्लू गप ना, काय नाही करत माझं बाबू.
हो.
बाबू जा, तू बोलती बोल, जा
ए चल इकडे चल.
इकडे इकडे इकडे.
जा बोलती बोल, जा.
ए बाबू इकडे चल.
बस खाली, बस बस.
तू घाबरत नाही का
अगं त्यांनी त्याला ठुमका दिला,
ठुमका दिला त्याला जोरात.
पडला.
हे बघा आमचा टायगर.
मी काय म्हणते,
नंतर ते एका कॉल आली
हा तुम्हाला सकाळी भुकत होता ना हो?
हा, काय खायचं टायगरला?
हा, मग तुम्ही त्याला गावावरून खायला आणायचं होतं ना.
नाही ना, माझ्या खात नाही ना. काय खातो टायगर, काय खातो?
गाव काय खातो काय रे खातो आपलं दुधाची मलाई.
हा
तुमच्या गावी खरवस आहे का? खरवस ते दुधाचं वरचं दही वी ते त्याला आवडतं.
हा, भेटते. दही पण आवडतंय.
हा, पण ते गावच्या ह्याचं गाईचं जर्सी बिर्शीचं. हा है ना टाकू?
चल चल टायगर, चल इकडे.
हा, पण संध्याकाळी जायचं जायचं वहिनीच्या इथं जायचं. हा, टायगरला पण गळ्यामध्ये हातामध्ये अशा माळा बिळा घालून बसवायचं.
तेच करावं लागणार, त्यांच्या बाजूला ह्यालाच बसावं लागणार.
हा का? म्हणजे कोण जास्त हळद कुंकू लावायला येणार नाही, तिथं बसून राहायचं टायगर. हा, आणू टायगरला खाली.
ते बोलते नाचत होता ना टायगर, कुठं नाचत होता?
हा, कुठे नाचत होता?
कुठं? टायगरला खाली ठेवायचं.
चला आता घरी जायचं ना, कामं पडलीत, मग आपल्याला तयारी करायची ना, है ना? तयारी करायची की नाही? चला आता आम्ही निघतो.
ए सुमित आला. सुमित कुठे आहे?
तुम्हीच घरी आहे, झोपलाय आता, नाही घाबरणार सुमितला, आता बसला इथे ना. तेव्हा जर आगाऊपणा केला ना त्यांनी की तरच तो सुमितला घाबरतो, असं नाही घाबरत, समजलं? हां, तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच पूर्ण करते, कारण आम्हाला तयारी करायची, आम्हाला जायचं आहे खाली संध्याकाळी. तर आता घरातील सगळी कामं वगैरे आवरणार आणि त्यानंतर आम्ही जाणार. मस्त संध्याकाळचा दिवस आमचाच आहे, है ना? संध्याकाळचा दिवस आहे, संध्याकाळची रात्र आमचीच आहे.
नाचून.
हां, तर हा व्हिडिओ याच्या पुढचा भाग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर चला आता बाय बाय.
बाय.